नमस्कार मित्र मैत्रिणींनो, स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये व्रत उपवासाचे संपूर्ण फळ मिळवण्यासाठी आपण कसा दिवा लावला पाहिजे? नवरात्रात नऊ दिवसापर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे म्हणून यासाठी गाईचे साजूक तुपाने अखंड दिवा लावतात.
आपल्या हिंदू धर्मात नवरात्राला खूप महत्त्व आहे. आपण वर्षातून दोन वेळा देवीची उपासना करतो. नवरात्रात देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घटस्थापना, अखंड दिवा, जागरण इत्यादी करतात. नवरात्रीच्या नऊ दिवसात आपण घरात घटस्थापना आणि अखंड दिवा लावतो. नवरात्रातील नऊ दिवस दिवा तेवत ठेवणे याला अखंड दिवा म्हणतात. असे मानले जाते की नवरात्रीत दिवा तेवत ठेवल्याने घरात सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण सिद्ध होतात. म्हणून नवरात्राच्या पहिल्या दिवशी संकल्प घेऊन अखंड दिवा लावावा आणि त्याचे नियमानं संरक्षण करावं. अखंड दिवा लावण्याची विधी. नवरात्रात अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहे ज्यांना आपल्याला पाळावे लागतात, जेणेकरून आपल्याला इच्छित फळ मिळू शकते. सहसा लोक पितळाचा दिवा अखंड दिवा म्हणून तेवतात. जर आपल्याकडे पितळाचा दिवा नाही तर आपण मातीचा दिवा देखील लावू शकतो. मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून तेवण्यापूर्वी दिव्याला संपूर्ण एक दिवस पाण्यात भिजवून ठेवा आणि त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कपड्यानं पुसून आणि वाळवून घ्या. अखंड दिवा कधीही जमिनीवर ठेवू नये. दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवावा, नंतर लावावं. दुर्गा देवीच्या समोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवत आहात तर त्याच्या खाली आधी अष्टदल कमळ बनवा. हे अष्टदल कमळ आपण गुलाल किंवा रंगीत तांदुळाने देखील काढू शकता. अखंड दिव्याची वात देखील महत्त्वाची आहे. ही वात रक्षासूत्र म्हणजे कलाव्यापासून बनवलेली असते. सव्वा हाताच्या मापाचा हा रक्षासूत्र असतो. पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करावा. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकता. मोहरीचे तेल शुद्ध असल्यास वापरू शकता. अखंड दिवा देवीच्या आईच्या उजव्या बाजूस ठेवावं, पण जर दिवा तेलाचा असल्यास त्याला डाव्या बाजूस ठेवावं. दिव्याला वारा लागू नये म्हणून त्याच्यावर काचेचे झाकण ठेवावं. संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकूर मारून विझवू नये.
दिवा स्वतःच शांत होऊ द्या. ईशान कोन म्हणजे उत्तर पूर्व दिशा ह्याला देवी देवांचे स्थान मानतात, म्हणून अखंड दिवा पूर्व दक्षिण दिशा म्हणजे आग्नेय कोनात ठेवणे शुभ असतं. अखंड दिवा ठेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकराची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या. अखंड दिवा लावताना हे मंत्र म्हणावं: ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. अखंड दिवा लावण्याचे शुभ नियम. नवरात्रात अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्याने आयुष्य वाढतं. दिव्याची वात पश्चिम दिशेने ठेवल्याने दुःख वाढतं. दिव्याची वात उत्तर दिशेने केल्याने धनलाभ होतो आणि दिव्याची वात दक्षिण दिशेला केल्याने तोटा होतो. हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या रूपात देखील संभवतो. कोणतेही शुभ काम करण्याच्या पूर्वी दिवा लावताना या मंत्राचे जप केल्याने त्वरित यश प्राप्त होते. अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे चार बोटं जाणवले पाहिजे. असा दिवा भाग्याचं सूचक असतं. दिव्याची वात सोनेरी असावी, ज्यामुळे आपल्या जीवनात धनधान्य अफाट मिळतं आणि व्यवसायात प्रगती होते. जर अखंड वात विनाकारणास्तव स्वतःच विझल्यास घरात आर्थिक संकटे येण्याची शक्यता असते. दिव्यात पुन्हा पुन्हा वात बदलू नये. दिव्याने दिवा लावणं देखील अशुभ मानलं जातं. असं केल्याने आजारात वाढ होते आणि मंगल कार्यात अडथळा येतो. नवरात्रात मातीचा अखंड दिवा लावल्याने आर्थिक भरभराट होते आणि आपली सर्वत्र देशामध्ये कीर्ती वाढते. नवरात्रात दिवा लावल्यानं घरात आणि कुटुंबात सौख्य, शांती आणि पितृशांती मिळते.
हिंदू धर्मात कोणतेही शुभ काम करताना दिवा लावतात. सकाळ आणि संध्याकाळ पूजा करताना देखील दिवा लावतात. वास्तुशास्त्रात दिवा ठेवण्याच्या आणि त्याला लावण्यासंबंधी काही नियम सांगितले आहे. दिव्याची वात कोणत्या दिशेने असावी या संदर्भात वास्तुशास्त्रात पुरेशी माहिती मिळते. नवरात्रात अखंड दिवा का ठेवतात? आपल्या हिंदू धर्मात नवरात्राला खूप महत्त्व आहे. आपण वर्षातून दोन वेळा देवीची उपासना करतो. नवरात्रात देवीला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घटस्थापना, अखंड दिवा, जागरण इत्यादी करतात.
नवरात्रातील नऊ दिवस दिवा तेवत ठेवणे याला अखंड दिवा म्हणतात. असे मानले जाते की नवरात्रीत दिवा तेवत ठेवल्याने घरात सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण सिद्ध होतात. म्हणून नवरात्राच्या पहिल्या दिवशी संकल्प घेऊन अखंड दिवा लावावा आणि त्याचे नियमाने संरक्षण करावं. जर आपल्याला काही वास्तुदोष असल्यास ते दूर करण्यासाठी तिळाच्या तेलाचा दिवा लावा.
शनीच्या दुष्प्रभावापासून सुटका मिळवण्यासाठी नवरात्रात तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावावा. हा अखंड दिवा शुभ मानला जातो. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा असा दिवा लावून देवी मातेला प्रसन्न करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.